स्वामी, पोट जरा करा की कमी.
काय रे भीक मंगे?
स्वामी, थांबला का तुम्ही?
हीच किती प्रत्येक वर्षी 2017ला दारू दिलती, दारू दिलती म्हणतात ती.
होयच की मग, ह्यानच सपवल्या सगळी दारू. 2017ला ओल्ड मंकचा गट्टू पेलाय माझा.
आणि आम्हाला 5 रुपयाची दारू दे म्हणतो आणि दणाट पळवतोय.
स्वामी, काय झालं रडायला? स्वामी, स्वामी, काय 2017 पासून वर्ल्ड मंकचा गट्टू, वर्ल्ड मंकचा गट्टू लावलाय जा? काय रडवता माझ्या स्वामीला? प्रत्येक वर्षी ह्यो आला की माझा नवरा रडतोय 31 डिसेंबरला. पाजायचं तर बोलून दाखवायचं नाही माणसानं. होय हो भाऊजी, इकडे या जरा तुम्ही.
का वहिनी, पुष्पाचा का रडायला लागलाय?
भाऊजी, बाजार दिवशी तुम्हाला स्वामीने किती वाजलेली?
टू बर्गर एक आणि हाफ 65.
बघा बघा, तुम्ही काय साथ देताय त्यांना? परवा दिवशी दुपारी आलता का नाही घरी?
आलतो की.
पिला का नाही तुम्ही?
पिलं की.
काय पिला?
टँगो पंची क्वार्टर आणि 60.
स्वामीला रडवताय माझ्या. थांबायचं नाही, निघायचं इथनं. शिकराव स्वामी. बघितलं काय? ह्यांना पाजली, ह्यांना पाजली, आणि तुम्ही काय ओल्ड मंकचा गट्टू गट्टू लावलाय? ब्रँड बेवडा आहे, ब्रँड बेवडा स्वामी माझा.
अहो कुठलं पितू आणि ऐकून घेतो दुसऱ्यांचं.
अय श्रीवल्ली वहिनी, लय फुटाने का तनतन करायचं नाही. 2017ला ओल्ड मंकचा गट्टू 420 ला होता, आता 590 आहे. चाट दिवशी पैसे द्यायचे आणि ह्या रांड्याला घेऊन जायचं इथनं.
जास्त की जाईल त्यात.
घ्या, निघायचं इथनं.
मी तर राहतोय, तुम्ही निघायचं.
हो नाही, तेवढी पाजा की. हा?